हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आजचा जो व्हिडिओ आहे ते सर्व स्त्रियांसाठी खूप जास्त युजफुल असणार आहे. कारण की साड्या म्हटलं की प्रत्येक स्त्रीच्या म्हटलं की आवडता विषय आहे. तर आवडता विषय म्हणजे की साड्या आपण प्रेस करतो, ड्रायक्लीन करतो, सगळं करतो, परंतु आपण घरी आणून कपाटामध्ये ठेवल्या की ते चुरगुळा मुरगुळा होतात व अजिबातच नीटनेटक्या राहत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर मी सांगत आहे तशा प्रकारे अगदी तुम्ही जर साड्यांच्या घड्या घातल्या तर तुम्ही ड्रायक्लीन केलेल्या सर्व साड्या अगदी जशाच्या तशा तुमच्या कपाटामध्ये टापटीप तुम्हाला जेवढे दिवस पाहिजे तेवढे दिवस तुम्ही ठेवू शकतात. तर ते कशा प्रकारे आपण पुढील प्रमाणे पाहूयात. तर सर्वप्रथम जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja, makeup, makeup hacks, beauty hacks, skin care व तसेच हेअरस्टाईल, हेअर केअर अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल तो सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला अजिबात वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण अशा प्रकारे एकदम हेवी साडी घेणार आहोत घडी घालण्यासाठी. तर अशा प्रकारच्या हेवी साड्या कपाटात ठेवणं खूपच अवघड जातं, कारण की याला जे स्टोन असतात ते इतर साड्यांना अटकतात व त्यामुळे आपल्याला दुसऱ्या साड्यांचेही दोरे निघायला लागतात व दुसऱ्या साड्याही खराब व्हायला लागतात. तर त्यासाठी मी दाखवते आहे त्याप्रमाणे जर तुम्ही साडीची घडी घातली तर अजिबात इतर दुसऱ्या साड्यांना त्या साडीचे स्टोन लागणार नाही. तर अशा प्रकारे सर्वप्रथम आपल्याला घडी घालून घ्यायची आहे, जे की सर्वच बायका रेग्युलर घालतच असतात. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हँगर. तर हँगर मध्यभागी घालून घ्यायचा आहे व अशा प्रकारे मध्यभागी फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ब्लाऊज. तर ब्लाऊज अशा प्रकारे अंथरून घ्यायचा आहे व त्याच्यावरती आपल्याला हँगरसहित साडी ठेवायची आहे व ब्लाऊजचं हुक लावून घ्यायचं आहे. असे केल्याने साडी सर्व झाकून जाते व दुसऱ्या साड्यांना अजिबात ह्या साडीचे स्टोन लागत नाहीत व दुसऱ्या साड्याही अजिबात खराब होत नाहीत व कपाटामध्ये एकदम इझिली अशा प्रकारे आपण ही साडी लटकवू शकतो. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे एकदम कमी वेळेत तुम्ही अशा प्रकारची घडी अगदी ब्लाऊजसहित घालू शकता साडीची. नंबर 2 पाहणार आहोत आपण ते म्हणजे की कॉटन साडी. कॉटनच्या साड्या प्रेस केल्याच्या नंतर त्यांना नीटनेटकं ठेवावं लागतं, नाहीतर त्या एकदम खराब होऊन जातात व त्यांची ड्रायक्लिंग वगैरे निघून जाते. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे सर्वप्रथम घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही साईडनी सेम फोल्ड करून घ्यायचा आहे व एका साईडला ब्लाऊज ठेवायचा आहे व दुसऱ्या साईडला जे काटवरती येतात व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे वरचे दोन लेअर दोन किंवा एक लेअर धरायचा आहे व बाकीचा उरलेला भाग त्याच्या मध्यभागी घालून ठेवायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कॉटनच्या साड्या ठेवल्या तर अजिबात त्या विस्कटणार नाहीत व त्यांची प्रेस केलेली किंवा ड्रायक्लीन केलेली अजिबात जशाच्या तशी राहील. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम तुम्ही पिलोसारखी आपली साडी बनवू शकता. त्यानंतर 3 नंबरला येतं ते म्हणजे एकदम सिल्क साडी. सिल्क साडी ही प्रेस आपण घडी घातल्याच्या नंतर खूपच निष्ठत राहते व कपाटात ठेवायला जागाही जर जास्त नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अशा साड्यांच्या एकदम छोट्या घड्या घालू शकता. तर ते कशा प्रकारे, तर पुढील प्रमाणे पहा. ह्या साडीची आपण एकदम छोटी अशी घडी घालणार आहोत. तर सर्वप्रथम अशा प्रकारे उभी धरायची आहे व अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. नंतर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे साडीचं करून घ्यायचं आहे. दोन्हीकडून थोडी थोडी साडी फोल्ड करायची आहे व अगदी एकावर एक कातरून घ्यायची आहे. व बघू शकता अगदी छोटीशी घडी होते ह्या साडीची व कपाटात ठेवायला जागाही खूप कमी लागते. तर अशा प्रकारे तुम्ही साडीची घडी घालू शकता. एकदम सिल्क साडीची घडी अशा प्रकारे घाला, साडी अजिबात खराब होणार नाही याची गॅरंटी मी देते. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते की काही वेळेला असं होतं आपल्याकडे भरपूर प्रमाणात साड्या असतात व त्या साड्या ठेवण्यासाठी आपल्याला हँगर नसतात. तर विदाऊट हँगर हे आपण काटापदराच्या साड्या अगदी अशा प्रकारे घडी करून ठेवू शकतो. तर ते बघू शकता तुम्ही. सर्वप्रथम साडी अशा प्रकारे घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली ब्लाऊज आतरून घ्यायचा आहे व ब्लाऊज सर्व प्रोटेक्ट करून साडीच्या मध्यभागी अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. साड्या भरपूर असतात व हँगर तेवढ्या प्रमाणात नसतात, तर त्यावेळेला आपण अशा प्रकारचे साडीची घडी घालून अगदी साडी काटापदराची असो कॉटनची असो ती ठेवू शकतो. त्यानंतर अशा प्रकारे वरती टाकून घ्यायची आहे व उरलेली साडी आपल्याला तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे परत एक घडी मारून उरलेली साडी आपल्याला ब्लाऊजच्या मध्यभागी घालून घ्यायची आहे. अगदी अशा प्रकारे घडी केल्यास तुमची प्रेस खराब होणार नाही किंवा साडीचा काठ खराब होणार नाही किंवा साडी अगदी जशास तशी प्रेस केलेली ड्रायक्लीन केलेली राहणार आहे. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा प्रकारे आपण साडी फोल्ड करून घेतली आहे. त्यानंतर उरलेले काठ आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत जेणेकरून काठ आपले चुरगुळा होणार नाहीत किंवा गोळामोळा होणार नाहीत. त्यानंतर बघू शकता अगदी किती प्रॉपर घडी बसली आहे. त्यानंतर ऑर्गेन्झा साडी, ऑर्गेन्झा साडी म्हटलं की घडी घालायला फारच अवघड जाते, कारण की ती साडी एकदम घडी बसत नाही, सॉफ्ट नसते. तर त्यासाठी अशा प्रकारे घडी घालून घ्यायची आहे. ह्याही साडीला विदाऊट हँगर आपण घडी घालणार आहोत, कारण की प्रत्येकच साडीला हँगर पुरत नाही, त्यामुळे आपण विदाऊट हँगरही कपाटामध्ये अगदी खूप छान प्रकारे साड्या ठेवू शकतो. तर ते पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपण पहिली घडी घातली होती तशाप्रमाणे घडी घालून घ्यायची आहे, परंतु यावेळेला साडी ही उभी पकडायची आहे. अशा प्रकारे घडी घालायची आहे व ब्लाऊजमध्ये पूर्णपणे प्रोटेक्ट करायचे आहे. हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही साडीची घडी घातली तर ऑर्गेन्झा साडी अजिबात विस्कटणार नाही.
तर व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला की नाही? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चला पटापट सबस्क्राईब करा, कारण की यानंतरही मी आणखीन असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की माझं ब्लाऊज कलेक्शन मी तुमच्याशी शेअर करावं, तर त्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की सांगा. जर तुमच्या भरपूर प्रमाणात जर कमेंट आल्या तर मी माझं ब्लाऊज कलेक्शन तुमच्याशी नक्की शेअर करेल. व तसेच यानंतर आणखीन कुठल्या कुठल्या विषयावरती मी व्हिडिओ आणावेत असं तुम्हाला वाटतं तर ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका, कारण की मलाही तुमच्या विषयावरती तुम्हाला आवडणाऱ्या विषयावरती व्हिडिओ बनवायला नक्कीच आवडतं. तर धन्यवाद.